नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी जयवंत देशमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय खुलं आहे. त्या ग्रंथालयामधून मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे उंदीर मामा गेले जत्रेला. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 35 रुपये. या पुस्तकाचे लेखक आहेत सरिता वेभे. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगण्यास सुरुवात करते. एका गावामध्ये एक उंदराचे मोठे कुटुंब राहत असे. ते ते एका दिवशी जत्रेत फिरायला जातात. जत्रेत फिरायला गेल्यानंतर तिथे ते खूप काही खातात आणि खाल्ल्यानंतर ते एक खातात आणि त्यांना एक माणूस बघतो. ते माणूस म्हणतो, "हट हट हट." नंतर ते उंदरं तिथून पळून जातात. पळून गेल्यानंतर ते उंदरं दुसऱ्या दुकानापाशी बसतात आणि म्हणतात, आपल्याला तर सर्वजणच हाकलून देत आहेत, आपण लपून छपून काहीतरी खाल्लं पाहिजे, नाहीतर आपल्याला काय खायला भेटणार? आज आलो आहोत तर खाऊन घेऊता नाही. नंतर ते एका दुकानदाराकडे जातात आणि म्हणतात, आम्हाला हे एक लड्डू उधार देसाल का? तो दुकानदार म्हणतो, मी तुम्हाला उधार देणार नाही, कारण की तुम्ही दरवेळेस येता आणि उधार घेऊन जाता आणि त्याचे पैसे दरवेळेस पण देत नाही. नंतर तो उंदीर म्हणतो, नाही नाही, आम्ही या बारीस नक्की पैसे देऊ. तो माणूस त्यांना देत नाही आणि ते उंदरांना हाकलून देतो. नंतर ते उंदरं एका झाडाखाली जाऊन बसतात. तिथे बसत असताना त्याच्या एका उंदराच्या अंगावर एक माणूस पाय देतो आणि तो उंदीर मरतो. त्यानंतर ते सर्व उंदरं ठरवतात की आता आपण याचे सर्व कडधान्य खाऊन घेऊया. नंतर ते सर्व उंदीर त्या माणसाचा पिछा करतात. पिछा केल्यानंतर त्यांना त्यांचा वाडा सापडतो. नंतर उंदरं म्हणतात, हे तर आबासाहेबांचाच वाडा आहे, आपण आता सर्व खाऊन घेऊया, कारण की त्यांच्या पोरांनी आपल्या मित्राच्या अंगावर पाय दिला आहे. नंतर ते जातात आणि सर्व यांना कडधान्याचे पोते टोकरून येतात. टोकरल्यानंतर ते उंदरं म्हणतात, आता आपण याचे टोकरले आहे, आता आपण सर्व गँगला बोलवूया. नंतर ते जातात आणि सर्व उंदरांना बोलावून येतात. नंतर ते सर्व उंदरं खात असताना एका उंदराच्याने एक स्टीलचं भांडं पडते. नंतर ते भांडं पडल्यानंतर खूप आवाज होतो. नंतर तिथं आबासाहेब आणि त्यांचे तिन्ही मुलं तिथं येतात. तिथं आल्यानंतर ते ते असा विचार करतात, इतके उंदरं आमच्या घरात कसे आले? आमच्या घरात तर फक्त आम्ही चौघच जण राहतो. याच्या पुढे एक पण घरात येऊ शकत नाही. आमच्या घराचा रस्ता कोणालाही माहीत नाही. नंतर त्याच्यातला एक उंदीर म्हणतो, आबासाहेब, तुमच्या मुलांनी आमच्या मित्राच्या अंगावर पाय दिला, तो मेला. म्हणूनच आम्ही त्याचा पिछा करत करत आम्ही इथे आलो आहोत. नंतर आबासाहेब म्हणतात, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा, पण असे कडधान्याचे पोते टोकरून जाऊ नका. नंतर उंदीर म्हणतो, ठीक आहे, पण तुम्ही आधी आमच्या मित्राला दवाखान्यात न्या. नंतर आबासाहेब म्हणतात, ठीक आहे, चला आम्ही दवाखान्यात नेतो. नंतर ते आबासाहेब आणि सर्व उंदीर जातात आणि त्या उंदराला दवाखान्यात नेतात. दवाखान्यात नेल्यानंतर त्या उंदरावर इलाज करतात. इलाज केल्यानंतर ते ते उंदरं खूप खुश होतात आणि त्या उंदराला जाग येते. जाग आल्यानंतर तो आपल्या सर्व मित्रांना बोलवतो आणि थोडंसं बोलतो. थोडंसं बोलल्यानंतर तो झोपी जातो. सर्वांना वाटते तो झोपला आहे, पण तो झोपला नसून तो तर मेला होता. पण सर्वजणच त्याची वाट बघत होते, कारण की त्यांना वाटू लागले की हा उंदीर झोपला आहे. नंतर ते एका दिवसांनी येतात, तर बघतात तर काय, त्यांना त्या उंदराला एका मांजरीने खाऊन टाकले होते, कारण की तो उंदीर मेला होता आणि त्या मांजरीला वास आला होता. नंतर ती मांजर बोलायला लागते, हा जिता नव्हता तर हा मेला होता, म्हणूनच मी याला खाल्ले. माझं काही चुकलं का? नंतर उंदीर म्हणतात, तुझं खूप चुकलं, आता आम्ही तुला खूप मारतो. नंतर सर्व उंदीर तिला डसतात आणि म्हणतात, आता आम्ही तुला फाडून टाकू. धन्यवाद.